दिवेआगरला जाताना आपण बऱ्याचदा हॉटेल किंवा रेस्टॉरंट अशा ठिकाणी बुकिंग करतो आणि तेथील थाळ्या किंवा हॉटेलच्या जेवणाचा आस्वाद घेतो. पण हॉटेलच्याही निम्म्या खर्चात आपल्याला हॉटेलपेक्षाही सुंदर आस्वाद दिवेआगरमध्ये मिळाला तर? दिवेआगर अथांग, शांत आणि पुणे मुंबईकरांना अगदी जवळ आणि सहज शक्य होणारा समुद्रकिनारा. सध्या पर्यटनाचे दिवस सुरू आहेत आणि वीकेंडला समुद्र किनाऱ्यांवर पर्यटक गर्दी करत आहेत. त्यामुळे तुम्ही वीकडेजमध्ये दोन दिवसांची सुट्टी काढून नक्कीच अगदी निवांत, शांत आणि गर्दी विरहित अशा दिवेआगारचा आस्वाद घेऊ शकता. मित्रांनो, खरं तर हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाही, पण गेल्या सहा वर्षांपासून आम्ही दिवेआगरला आल्यानंतर याच ठिकाणी स्टे करतो. इथे तुम्हाला अगदी बाराशे रुपयांपासून रूम भेटतात. कपलसाठी, फॅमिलीसाठी आणि मोठ्या ग्रुपसाठी देखील या ठिकाणी नॉर्मल आणि एसी रूम्स देखील अवेलेबल आहेत. या कॉटेजेसपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर दिवेआगारचा समुद्र किनारा आहे. हे कॉटेजेस चारही बाजूंनी नारळ आणि सुपारीच्या झाडांनी वेढलेलं आहे. याच झाडांच्या सावलीत मस्त विहिरीच्या जवळ शांत जागेत तुम्ही मस्त फोटो सेशन करू शकता. विविध पक्ष्यांच्या आवाजाने आणि मधूनच येणाऱ्या लाटांच्या आवाजाने हा परिसर थक्क करून सोडतो. अगदी गावरान चिकन आणि विविध मच्छी थाळ्या इथे उपलब्ध आहेत, तेही अगदी तीनशे ते साडेतीनशे रुपयात. पण यातूनही मी तुम्हाला एक पर्याय सांगतो. दिवेआगारपासून अगदी साडेतीन किलोमीटर अंतरावर बोर्लीचं फिश मार्केट आहे आणि अगदी साडेपाच किलोमीटर अंतरावर भरडखोलचं फिश मार्केट. तुम्हाला बोर्लीच्या फिश मार्केटमध्ये अगदी स्वस्त दरात वाट्यांप्रमाणे मासे मिळतात. सुरमई, कोळंबी, बांगडा, पापलेट असे विविध मासे आपल्याला अगदी रास्त दरात मिळतात.
हे काय आहे मावशी? ऑक्टोपस कसा दिला तो? अरे वा. आणि बांगडे आहेत काय बाकीचे?
मग काय, तेच मासे घेऊन या आणि आपल्या कॉटेजेसमध्ये द्या. इथे ते मासे प्रति किलो वजनावर मस्त फ्राय आणि रस्स्यामध्ये तयार करून घ्या. चविष्ट अशा कोकणी पद्धतीचे मासे तुम्हाला इतर हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये सुद्धा मिळणार नाहीत.
चारही बाजूंनी झाडांनी वेढलेल्या परिसरात मस्त जेवणाची बैठक व्यवस्था केलेली आहे. गार हवेत मासे खाण्याचा आनंद काही औरच असतो. त्यामुळे थाळ्यांमधील एक किंवा दोन पीस मासे खाण्यापेक्षा मस्त बोर्लीला जावा, मनसोक्त मासे घ्या आणि हवे तेवढे बनवून खा. शिवाय आपल्या ऑर्डरनुसार आपल्याला इथे तांदळाच्या भाकरी, गव्हाच्या चपाती आणि भातही बनवून मिळतो. झालं की नाही संपूर्ण थाळीसारखंच जेवण. दुसऱ्या दिवशी सकाळी एकदा समुद्रकिनाऱ्याला नक्कीच भेट द्यायला जावा. थंड वातावरणात लाटांची गूंज कानावर येत असते. अजिबात गर्दी नाही. लाटांनी वाहून आणलेले बरेचसे स्टारफिश आपल्याला किनाऱ्यावर पाहायला मिळतात. थंड पाण्याचा पायाला स्पर्श होऊ द्या आणि मस्त सकाळचा नाश्ता करायला कॉटेजवर या. आपल्या ऑर्डरनुसार आपल्याला पोहे, उपीट आणि घावन असे विविध कोकणी पद्धतीचे पदार्थ आपल्याला येथे चाखायला मिळतात. आम्ही मस्त घावन आणि चटणीवर ताव मारला. असे घावन तुम्हाला कोकण सोडून जगात कुठेही खायला मिळणार नाहीत. मग निवांत नाश्ता करून वेळ असल्यास हरिहरेश्वरचा मार्ग धरा आणि दक्षिण काशीचं दर्शन घेऊन या. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी कोणत्या पर्यटन स्थळांची माहिती तुम्हाला हवी आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पाहत रहा Tourism Special. या कॉटेजेसची माहिती आणि संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.